काय करते Jayashri? पोळ्या कसं काय केल्यात गड्यात?
का खाऊ वाटत नाही ते काय? होय,
नाही नाही, पोळ्या कसं काय केल्यात म्हणलं आज कसं काय?
अजिबात बोलायचं नाही. तुम्ही यायला उशीर का केला सांगा मला.
कामावरून उशीर झाला यायला मला.
कशाचा उशीर झालाय? आणि पुन्हा उशीर यायचं, पोळ्या कशा काय केल्या खाऊ वाटत नाही त्या काय? होय, हा
खाऊ वाटतेत पण आज कसं काय केलं म्हणून विचारायला लागलो मी.
काय विचारायला लागलं? किती वाजले आता? पाच वाजल्या. कामाला यायचा टाइम आहे काही?
आता व दुकान उघडं होतं, उशिरा सुटलं, बंद केलं.
हा येळभर वाट बघत बसतोय माणूस, भूक लागली. किती वेळ झाला?
आता कामावरून उशिरा सुटल्यावर काय करणार आहे? परत गाडीचा घोटाळा झाला होता.
किती वेळ झाला मी वाट बघते, भूक लागली. उशीर आले तरी हे कसं काय केलं आणि ते कसं काय केलं?
रस केला आहे, पोळ्या केल्यात आज काय?
काय म्हणजे खाऊ वाटलं की करताय माणूस.
बरं बरं बरं.
काय बरे बरे नादी लावू नका. एकतर उशिरा यायचं आणि पुन्हा गोड बोलायचं.
भात आहे, आमटी केली.
व्हिडिओ फिडिओ काढ नका बघा दाजी, तुम्हाला सांगते मी.
नाही गाडीत व्हिडिओ कुठं काढायला लागलो मी?
हा
नाही गाडीत.
एकतर उशिरा किती वाट बघते किंवा किती वेळ झाला, भूक लागली मला.
कढी केली, रस केला आहे, आमटी केली आज.
हो, तुम्ही यायला उशीर का केला मला सांगा आधी.
उशीर झाला थोडा, गाडीचा घोटाळा होता.
पाच वाजले ते आता, पाच.
पाच वाजले होते ना.
हा
रस आहे, पोळी, कढी, आमटी, भात आहे.
हो, नादी लावून तसलं गोड बोलायचं नाही, उशिरा यायचं आधीच.
झाला उशीर यावेळेस जरा थोडा.
पाच वाजले ते दहा बारा रस्त्यावर जाते, मध्ये येते. कसं येईना गेले तर कसं येईना गेले तर उशीर व्हायचा म्हणून फोन करायचा ना.
फोन नव्हता न्यायला सांगितलं.
फोन नाही म्हणून सांगा की.
फोन फोनच नव्हता न्यायला. आम
तिथं वाट बघते मी आणि खुशाल तिकडे बसले तर आपलं कवा बंद केले काय माहिती दुकान बी.
दुकान उशिरा बंद झालं जरा, परत गाडीचा घोटाळा होता.
कोणाच्या बी फोनवरून फोन करायचा असते, घरी वाट बघत असते ती. भूक लागली, किती वेळ झाला रस्त्याला बघतोय कोणी येते का, निरोप कोणापाशी द्यावा. पोरग बी गेलं तिकडच गेलाय कोणा संग.
कुठे गेला बाया?
मेंढर राखाय जातो म्हणला होता बाळूमामाची.
बरं बरं, गेला असेल मग मेंढर राखायला.
काय माहिती, जा म्हणलं होतं देवाची ती गडीभर जा जायची तर.
जाईन की मग, बाळूमामाचे मेंढरं इथं आले आहेत ना, त्यामुळे गेला असेल ते.
पण तुमचं कुणाच्या बी फोनवरून फोन करायचा असते बघा. तुम्हाला सांगायचं असतं की बाबा उशीर होईल जेव्हा यायला. वाट बघते इथं मी किती वेळ झालाय.
करणार होतो फोन का, पण फोन म्हणला त्या गडबडीत फोनच केला नाही.
तुमचा गायपणासारखंच आहे पण मला.
फोन करायचा असते आणि सांगायचं असते.
पोळी, रस, चमाटी, आमटी, रस केला आहे, कढी केली, भात आहे.
मग खाऊ वाटलं की करावं लागतंय.
बरं बरं.
पण मी वाट बघते कवा झालं येईना गेला. मग आज बोलणारच नव्हते तुम्हाला मी आता.
गाडीचा बी घोटाळा झाला ना तेवढ्यात. ते टायर पंक्चर झालं होतं. परत तिकडे गॅरेजला गेलो, तिथं ते काम करून घेतलं गाडीचं, त्याच्यामुळे जास्त उशीर झाला. म्हणलं भैया बी भैया बी आला इकडं, ते म्हणलं जातो म्हणला मी घरी.
दाजी तुम्ही व्हिडिओ चालू केला का नाही?
नाही.
काय नाही म्हणतात, वसं वसं बोलले सगळ्यात मी कशी बे.
व्हिडिओ चालू केला होता, चालू केला होता व्हिडिओ.
हा
चालू केला होता व्हिडिओ.
हा नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. या बघा दुपारचं जेवण करायला दाजीला उशीर झालाय, भूक लागली आणि आता आले तर पाच वाजून गेले ते बघा. आता शिकायले तर दाजी बघा या जेवण करायला. राग राग बोलले बाबा त्यांना माफ करा, बोलत नसते तसे रागात कावाले. भूक लागल्यावर काय करेल माणूस, रागात बोलत नाही तर काय कवापासून वाट बघते तर येईना गेले तर.
हा उशीर झाला, माझ्या गाडीचा घोटाळा झाला होता ना तिथं.
हो घोटाळा झाला इतका उशीर येते ते काम.
आता वाजल्या उशीर झालं काय करते, परत गॅरेजला गेलो, पंक्चर काढले, तिथं टायर हे खराब झालं होतं, सगळं घोटाळा झाला होता गाडीचा.
दुपारचं जेवण पाच वाजता का? तसं नसतंय, पण लवकर येत जावं, कोणतरी वाट बघणार आहे आपलं घरात. या सगळीजण जेवण कराय बघा. राजीला बोलणारच नव्हते पण उगा आता पाच वाजून गेले आता शिकायले तर. रविवारी येत असते तर दुपारून घरी, तर त्यांनी आज असं केलंय.
या जेवण करायला या.
हा
या जेवण करायला
कुणाला म्हणतो? अहो खाली बरं, तुम्ही जेवण करताना बघत सुद्धा नाही वरी.
यूट्यूब फॅमिलीला या जेवण करा. नाही नाही बोल का बा, जेवण करा या म्हणलं.
हां सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे करणी रे माझा पडावा. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय जय जय.
या जेवण करायला माता बहिणीनो बघा रस. आता जवळ आंबे आहेत तवर करायचा रस, पोळ्या. दाजी तूप टाकते ती का ह्याच्यात?
टाकतात ना रसात तूप टाकतात थोडं.
हा
तूप टाकतात थोडं रसात.
टाकतेत का?
हो.
आणू काय?
आणायचं थोडं तूप टाकावं त्या रसावर.
हा
पोळी पोळी रस आहे.
आणू का?
आणावं थोडं तूप. आणलं का तूप?
हा
तूप आणलं वाटतं आहे ना, टाक रसावर त्या.
टाकते की.
हां.
तुम्हाला घ्यायचं?
देईन थोडं द्या थोडं.
द्यायचं का?
हो.
कुणाला कुणा आवडत नसते व.
नाही नाही, चांगलं असतं तूप. तूप रस पोळी खाल्ल्याला चांगलं असतं ते.
बरं दे. तुमची तुम्ही घ्या जरा. तूप चांगले का नाही?
चांगलं आहे तूप.
घ्या ना एक.
नाही बाजार लई बी नसतं खायचं तूप.
का?
चांगलं असतंय पण जास्त घ्यायचं नाही तूप.
का?
जास्त खाऊ नाही लागतं तूप.
होय.
हम्म.
बर.
रामकृष्ण रामकृष्ण विठ्ठला पांडुरंग. घ्या या जेवायला.
जेवा चला, करा चालू जेवाय.
जेवा करा चालू.
उशीर झाला, सहा वाजल्या तरी.
उशीर झाले, सकाळचं जेवण उशीर व्हायला लागलंय, करा चालू जेवण.
हा.
घ्या जेवण चालू करा आता.
हम्म.
छान झाले कढी, आमटी, रस आहे, पोळी.
चांगलं झालं का?
हां, भात आहे. चांगलं झालं जेवण, एकदम मस्त झालं आहे.
जेवा मग या.